नमस्कार, Sugranमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण जात्यावर मुगाची डाळ कशी बनवायची ते पाहूयात. त्याचबरोबर जी आपण डाळ बनवतोय ती शिजण्यासाठी एकदम सहज शिजली जाते व चवीलाही खूप छान होते. तर तीच डाळ आज कशी बनवायची ते पाहूयात. हे मूग आहेत, तर आता हे पाण्यामध्ये टाकून घेऊयात. तर हे मी चाळून घेतलेत, परंतु काही काही किचकट आहेत ते पाण्यावरती तरंगतील आणि जे खाली राहिलेत त्याची आपण डाळ बनवणार आहे. तर आता हे मी पाण्यामध्ये टाकते.
पाणी उन्हामध्ये ठेवलं होतं मी, तर यामध्ये मूग टाकून घेऊयात. जे खराब आणि किचकट मूग आहेत ते वर तरंगतायत, तर ते काढून घ्यायचे ते इथं.
एक तास झालेला आहे, पाण्यात छान असे मूग भिजले ते, तर हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीनं सर्व मूग मी चाळणीमध्ये नितळून घेणार आहे. आता ही पाटी मी वरती आणली, तर आता हे वाळायला टाकूयात मूग. अशा कपड्यावर पसरून टाकायचे आणि 2 ते 3 दिवस चांगले वाळून द्यायचे मूग. सर्व पसरवून टाकायचे तिथं, म्हणजे व्यवस्थित वाळतील. आता हे 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता मूग उन्हाला टाकले, तुम्ही बघू शकता. उन्हाला टाकल्यामुळे ते सहज भरडले जातात आणि छान अशी आपली डाळ तयार होईल. तर असा हात द्यायचा आहे आणि नंतर मग आपण यातला भरडून घेणार आहे जात्यावर. तर अशा पद्धतीनं जात्यावर डाळ करतो आम्ही. तर तीच पद्धत कशी आहे ती पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मुगाची डाळ घरी आखरी डाळ कशी बनवायची.
सोबत नाही कोणी, मला सोबत नाही कोणी,
पंढरीला जाते मला सोबत नाही कोणी, सोबत नाही कोणी, पुढं विठ्ठल मागजनी, सोबत नाही कोणी, पुढं विठ्ठल मागजनी. पंढरीला जाते तिथं वस्तीला नाही जागा, वस्तीला नाही जागा, तिथं वस्तीला नाही जागा. पंढरीला जाते तिथं वस्तीला नाही जागा, देव विठ्ठलांनी तिथं लाविला तुळशी बागा, देव विठ्ठलांनी तिथं लाविला तुळशी बागा. पंढरपुरामध्ये गल्लोगली लाल माती, गल्लोगली लाल माती, गल्लोगली लाल माती. पंढरपुरामध्ये गल्लोगली लाल माती.
तर जात्यावर दळून घेतले मी, अशा पद्धतीने झाले. तर आता हे चाळून घेऊयात. चाळलं म्हणजे यातलं पीठ खाली पडेल आणि आपली डाळ वरती राहील. तर ही चाळणी आहे, तर याने मी चाळून घेते. तर खाली बारीक जे कूट झालेलं आहे किंवा जे आपण डाळीमधून वेगळं काढायचे, तर असं पद्धतीने वेगळं केले मी, तुम्ही बघू शकता. तर मस्त असं झालेली डाळ आपली. तर ही मी आता दुसऱ्या भांड्यात काढते आणि सगळं चाळून घेते.
तर ही डाळ आहे जी मी जात्यावर दळून घेतली आणि चाळणीमधून चाळून घेतली. तर आता ही थोड्या वेळ पाण्यामध्ये टाकूयात. एका पाटीमध्ये पाणी घेतले, तर ही डाळ आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. आता एक तासभर ही अशीच पाण्यात ठेवायची. उन्हाला ठेवलं तरी चालेल किंवा घरात जरी ठेवली तरी चालेल. तर ही एक तासभर भिजून देऊयात.
तर ही पुरणाची चाळणी आहे, यामध्ये ही भिजलेली मुगाची डाळ घ्यायची आणि असं हातावर चोळायचे, म्हणजे साल आहे ते पूर्णपणे निघून जाईल.
एकदम हलक्या हातानं असं चोळायचे, म्हणजे जे हिरवट हिरवट साल आहे ते निघून जाईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं निघतंय ते आणि आपली डाळ एकदम पिवळी जरद होईल. तर असं चोळायचंय आणि नंतर जर आणखीन साल राहिला असेल तर पाहायचंय आणि चोळायचे थोडंसं थोडंसं राहिलं तर आपण नंतर पाकडून काढू शकतो. तर असं आता हाताने चोळून घेतले तर ही यामध्ये पाणी काढून घ्यायचे आणि जे यातलं साल आहे ते असं चाळणीमध्ये जाईल व्यवस्थित अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा असं करायचे म्हणजे पूर्ण साल निघून जाईल. तर आता ही 2 ते 3 पाण्याने डाळ धुतली आहे मी स्वच्छ. नितळल्यानंतर लगेच वाळायला टाकायची. जसं जसं आपण डाळ धुवून घेतोय तशी तशी टाकायची वाळायला.
आता ही डाळ 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेऊयात.
3 दिवस डाळ वाळवून घेतली, एकदम छान असा कलर पण आलाय आणि एकदम कडक वाळली, तुम्ही बघू शकता. तर आता याला पाकडून घेऊयात, म्हणजे जर यात काही राहिलं असलं टरफलं वगैरे तर ते निघून जाईल. डाळीमध्ये कुठेतरी असं टरफलं राहिले आणि अख्खे मुग आहेत, तर पाकडून निघले तर काढायचे आहेत अशा पद्धतीनं. असं पुढे येईल जे खराब वगैरे आहे ते. किंवा चाळणीने चाळलं तरी चालेल. मग काय होईल, जे लहान डाळीचे तुकडे झालेत ते खाली पडतील आणि आपली अख्खी डाळ वरती राहील. तर थोडंसं चाळून पण घेऊयात. तर डाळ मी चाळणीमध्ये घेतली आहे, अशा पद्धतीने चाळायचे, म्हणजे काय होईल, जे बारीक बारीक कण आहेत डाळीचे ते खाली पडतील. याला डाळगा असं म्हणतात. तर हे आपण भाजीमध्ये वगैरे वापरू शकतो, मेथीच्या शेपाच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर सर्व डाळ अशी चाळून घ्यायची आहे.
आता डाळीमध्ये असे मूग वगैरे राहिलेत तर हे काढून टाकायचेत, म्हणजे आपण ही डाळ जास्त दिवस साठवून ठेवू शकतो. सगळी स्वच्छ करून घ्यायची आहे, जेवढं शक्य होईल तेवढं यातली घाण काढून टाकायची. अख्खे मूग किंवा टरफल वगैरे जे आहे ते काढायचे, म्हणजे डाळ जास्त दिवस चांगली राहील आपली. तर मी सगळी डाळ आता अशी स्वच्छ करून घेणार आहे. आता आपली मुगाची डाळ तयार आहे, अगदी जशी आपण विकत आणतो त्याप्रमाणे झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील.